शिवपरिवहन वाहतूक व कामगार सेना या संघटनेचा राज्याचा अध्यक्ष म्हणून मी या कृती समितीमध्ये माझी संघटना याच्यासाठी इन्व्हॉल्व झालेली आहे की गेल्या कित्येक वर्षापासून कर्मचारी हा महागाई भत्त्यासाठी तसेच झालेला जो करार आहे त्याच्यासाठी, त्याचा जो फरक आहे त्याच्यासाठी प्रत्येक संघटना वेगवेगळ्या बाजूने लढत आहे. परंतु ज्यावेळी माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस साहेबांनी जी वाढ दिलेली आहे ती वाढ दिल्यानंतर त्याचा जो फरक आहे तो फरक आत्तापर्यंत सगळ्यांना मिळाला पाहिजे याच्यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न केला, गेल्या एक वर्षापासून प्रयत्न करत आहोत, हे विशेष आहे. तसेच परिवहन विभागामध्ये राज्यामध्ये ज्या ज्या महानगरपालिकेमध्ये जे कर्मचारी आहेत तसेच इतर राज्यामध्ये जे एस टी कर्मचारी आहेत या सर्वांचा पगार आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराची तफावत जर पाहिली तर जवळजवळ दुप्पट पगार त्या कर्मचाऱ्यांचा आहे आणि आमचा पगार त्यांच्या लेवलनं जरी घेऊन जायचं म्हणलं तरी एस टी महामंडळाची जी अवस्था बिकट आहे, हे कारण आहे, ते कारण आहे, अशा पद्धतीचं कारण दिलं जातं. माझं म्हणणं एवढंच आहे साहेबांना की साहेब, ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका आहे त्या त्या ठिकाणी आपण जर महिलांना मोफत प्रवास दिला आणि त्या ठिकाणी जर महामंडळ जर तोट्यात गेलं तरीसुद्धा त्या ठिकाणी प पगार कमी दिला जाईल का, किंवा इतर राज्यामध्ये जो पगार आहे त्या पद्धतीनं जो पगार आहे तो दिला जाईल का, याच्यासाठी आम्ही वारंवार आपल्याकडे पाठपुरावा केलेला आहे. आम्हाला शंभर टक्के आपल्यावर विश्वास आहे की आपण हा प्रश्न जो प्रलंबित प्रश्न वारंवार जो पल पडलेला आहे कर्मचाऱ्यांना तो या प्रश्नाला आपण शंभर टक्के आम्हाला काहीतरी देणार हा ही आशा आहे आणि शंभर टक्के ह्या विश्वासानं मी या कृती समितीमध्ये सामील झालेलो आहे. आत्ताच मिळालेल्या बातमीनुसार उद्या माननीय प्रतापजी सरनाईक परिवहन मंत्री यांच्याबरोबर कृती समितीची बैठक होणार आहे असं समजलेलं आहे. मी आशा करतो की माझ्या या संघटनेच्या या सत्तेच्या संघटनेच्या माध्यमातून लवकरात लवकर हा जे कृती समितीनं तेरा तारखेला जो काय <clears throat> आंदोलन असेल किंवा अजून काय ठरवलेलं असेल ते मिटावं आणि एस टी कर्मचाऱ्यांचा जो प्रलंबित राहिलेला प्रश्न आहे, प्रवाशांचा प्रलंबित राहिलेला जो प्रश्न आहे, एस टी जे आहे ते रुळावर एस टी चालावे अशी मी अपेक्षा करतो आणि या सर्वांना या लक्ष्मीच्या दिवशी सरकारला, या प्रशासनाला या लक्ष्मीरूपी सुबुद्धी देवो अशी मी प्रार्थना करतो.